पाऊण इंच या पद्धतीत खून करून घ्यायची आणि टक्सची ही बाजू इथे इथे आपल्याला ही अशी. नमस्कार, मी गीता कारेकर, Gita Fashion या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत चौतीस साईजची कटिंग, कटोरी ब्लाऊजची कटिंग. तर बघा, उंची आहे साडेतेरा, तर साडेतेरामध्ये एक इंच प्लस करून आपल्याला उंची घ्यायची आहे साडेचौदा. या पद्धतीने साडेचौदावर एक खून करून घ्यायची अशी आणि तिथून लगेच खाली साडेपाचवर एक खून करून घ्यायची. इथे आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर या पद्धतीने आणि इथे उंचीवर ही रेघ अशी मारून घ्यायची एक, आणि ही दुसरी साडेपाच इंचावर एक मारून घ्यायची या पद्धतीने. आता आपल्याला बत्तीस साईजची कटिंग करायची आहे. तर छाती आहे बत्तीस, शोल्डर आहे पंधरा इंच आणि कंबर आहे अठ्ठावीस इंच. या पद्धतीचं आपल्याला कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता पंधरामधून किती कमी करायचे, तर आपण हे डबल फोल्ड कापड घेतलेलं असतं. हे बघा, सुट्टा पदर पुढे टाकायचा आणि अखंड पदर आपल्याकडे घ्यायचा. या पद्धतीने कापड अंथरून घेऊन डायरेक्ट कापडावर मी कटिंग दाखवणार आहे तुम्हाला. तर आपली शोल्डर आहे पंधरा इंच, तर गळ्याच्या उंचीनुसार आपल्याला शोल्डर कमी करावी लागते. तर कशी कमी करायची बघा, आपला गळा आहे साडेनऊ इंच, तर साडेनऊ इंच गळा आपला आहे, तर आपल्याला अर्धा इंच मार्जिन घेऊन दहा इंचावर खून करून घ्यायची. तर आपल्याला इथे किती कट केले पाहिजे, मग साडेनऊ म्हटलं तर दोन इंच कमी केले पाहिजे. तर सर्वात अगोदर पंधराच्या अर्धे किती, तर साडेसात. आणि तुम्हाला जर पंधराच्या अर्धे करता येत नसेल, गणित करता येत नसेल, तर सरळ पंधरावर टेप घ्या असा आणि याचा अर्धा करा या बाजूने बरोबर असा. आणि मग इथं जेवढे येतात ते अर्धे झाले, तर इथे किती आले सात आणि हा अर्धा म्हणजे साडेसात, आणि मग ते साडेसात, किंवा मग असा अर्धा करून घ्यायचा पंधरावर असा, आणि असा टेप ठेवून ही झाली अर्धी आपली शोल्डर. हे बघ, ही अर्धी झाली बरोबर. आता याच्यामधून आपल्याला गळ्यानुसार शोल्डर कमी करायचे. आपल्याला एवढी पूर्ण तर शोल्डर घेता येत नाही, कारण गळा खोल असल्यामुळे ब्लाऊज असा खाली पडतो. एवढी जर शोल्डर घेतली तर अजूनच खाली येईल, म्हणून आपल्याला शोल्डर कमी करावी लागते. तर ती मग आता किती कमी करायची हा पण मोठा प्रश्न पडतो ना. दहा इंचाचा गळा आहे, नऊ इंचाचा गळा आहे, आठ इंचाचा गळा आहे, तर किती कमी करायचं हे समजत नाही. तर तू शक्यतो बऱ्याच ग्राहकांना आपल्या कस्टमरला दहा इंचाचा गळा लागतो, तर मी तुम्हाला दहा इंचाचं सांगून देते. तर साडेसात मधून दोन इंच कमी करायचे असे. मग इथं किती उरले तेवढी शोल्डर झाली. इथं किती उरले साडेपाच. मग या रेघेवर पण साडेपाच वर एक खून करून घ्यायची अशी अशी, आणि ही उभी रेघ अशी देऊन घ्यायची. ही झाली आपली मुंड्याची लाईन. पण याच्यावर मुंडा काढायचा नाही, याच्यावर मुंडा पुढच्या साईडचा निघतो. पाठीमागचा मुंडा आपण पाठीमागची कटिंग करतोय तर पाठीमागचा मुंडा कसा काढायचा, तर इथून पुढे अर्धा इंच एक खून करून घ्यायची अशी, हम्म आणि मग ती रेघ अशी ओढून या रेघेवर मुंडा काढायचा आहे आपल्याला पाठीमागचा, आणि या रेघेवर पुढचा मुंडा असतो. तर आता मुंड्याला आकार कसा द्यायचा बघा, साडेपाचचे निम्मे करायचे, टेपनी खून करून घ्यायची अशी, दोन्हीकडे करायची म्हणजे नंतर ह्याला पण नको करायला. आणि आता पाठीमागचा मुंडा चाललाय तर या कोपऱ्यातून एक इंच तिरकस या पद्धतीने. आणि आता ह्या रेघेवर आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, भागिले चार, बत्तीस भागिले चार किती येतात तर आठ इंच इथं आलं. आणि तिथून पुढे आपल्याला फिटिंगसाठी मार्जिन हवे तर ते दीड इंच घेतले. तुम्ही जर दोन इंच घेत असाल तर दोन इंच घ्या. आता हे झालं. खाली कंबर, कंबर आहे अठ्ठावीस, अठ्ठावीसचा चौथा भाग येतो सात इंच आणि एक इंचाचा टक्स लागणार आहे आपल्याला, आणि नंतर आपल्याला दीड इंच फिटिंगसाठी लागणार आहे. या पद्धतीने या खुणा आलेल्या आहेत. त्या अगोदर आपण जोडून घेऊया अशा. हम्म. आता काय करायचं आहे आपल्याला, हा आकार मुंड्याचा द्यायचा आहे. तर त्याच्या अगोदर काय करायचं, आपला मुंडा किती आहे कस्टमरचा, तर सोळा आहे. तुमचा सतरा असू शकतो, अठरा असू शकतो, कुणाचा पाचही पंधराही असू शकतो. तर माझ्या कस्टमरचा मुंड्याचा आकार गोल मुंडा पूर्ण सोळा आहे, तर सोळामध्ये थोडा आपल्याला लुजिंग ठेवायचं आहे अर्धा इंच. तर मग किती भरला पाहिजे सोळामध्ये अर्धा इंच लुजिंग ठेवल्यावर साडे साडे सोळा, तर त्याचे निम्मे किती येतात तर सव्वा आठ. मग इथे आपल्याला हे सव्वा आठ भरलं पाहिजे हा आकार. तर तो कसा मोजायचा, तर वरती शोल्डरला आपण एवढं जाणार आहे, इकडे बाहीला पण एवढं जाणार आहे कापड. मग असा टेप ठेवून या पद्धतीने थोड्या अंतरावर मुंड्याच्या या मोजून घ्यायचं. तर किती भरलं, पावणे सात भरतंय, बरोबर. म्हणजे हा मुंडा काय होणार आहे, लहान होणार आहे त्या कस्टमरला. आपल्याला किती हवं आहे, आठ इंच हवा आहे, तर कमीत कमी एक इंच जास्त पाहिजे. तर या पद्धतीने एक इंच खाली ओढून घ्यायची रेघ अशी या पद्धतीने. आणि मग इथून आपल्याला एक इंच तिरकं द्यायचं असं, याचा निम्मा करून घ्यायचा आणि मग इथून हा आकार आपल्याला मुंड्याचा द्यायचा असा. आणि मग हा मोजून बघायचा. आता सव्वा आठ भरला पाहिजे, पावणे आठ भरतोय तर इकडे तिकडे चालून जातं, पण आठच्या तरी थोडासा खाली घेतला तरी चालेल आपण असा, कारण पावणे आठ भरतोय. असा जरासा खोल करून घ्यायचा, बघायचं मोजून परत. जोपर्यंत परफेक्ट मुंडा बसत नाही तोपर्यंत प्रत्येक वेळी मापून मापून घेऊन करायचं. हे बघा सव्वा आठ भरलं का, दिसलं? परत एकदा मोजून दाखवते. जेवढा आपण बाही जोडताना शिलाईमध्ये जाणार आहे तेवढं अंतर सोडूनच मोजायचं. हे बघा इथं दिसलं का, सव्वा आठ भरलेला आहे मुंडा, म्हणजे आपला हा मुंडा एकदम योग्य आहे असा. हम्म आता काय करायचं आहे आपल्याला, शोल्डर पट्टी आपल्याला सव्वा तीन वर टाकून घ्यायची, कारण हे अडीच इंचाची पट्टी लागते. गळ्याची रुंदी खाली द्यायची आहे तीन वर, आणि मग हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला कोणता हवा तो तुम्ही आकार टाकून द्या गळ्याचा. मी आता देणार नाही कारण मला हे डिझाईनचा ब्लाऊज शिवायचा आहे. या पद्धतीने कटिंग तुम्हाला दाखवली आहे. आता इथे फक्त आपल्याला टक्स टाकायचा आहे, तर टक्स कसा टाकायचा ते याचा अर्धा करून घ्यायचा. इथे आला टक्स, टक्सची उंची गळ्याच्या खालीच असली पाहिजे, तर साडेतीनचा घेऊया फक्त टक्स. आणि आपण एक इंच दिलेला आहे टक्ससाठी, तर इकडे अर्धा आणि इकडे अर्धा अशी खून करून घ्यायची. असा झाला आपल्याला टक्स. आता हे आपण कटिंग करून घेऊया. आणि दुसरं एक महत्त्वाचं, इथे आपल्याला अर्धा इंच कमी करायचं आहे आणि इथे कमी करायचं आहे, तर सांगते मी का करायचं. तर खालून पाऊण इंच या पद्धतीत खून करून घ्यायची आणि टक्सची ही बाजू इथे इथे आपल्याला ही अशी तिरकी रेघ मारायची आणि हा जो भाग आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. पण आत्ता मी कट करत नाहीये कारण मला याच कटिंगवरून मी पुढचा भाग कट करणार आहे, त्यावेळी हे कमी पडेल, मग नंतर मी कट करणार आहे. आणि दुसरं एक महत्त्वाचं, शोल्डर गळण्याचं कारण सांगतेय मी, का शोल्डर गळतो किंवा गळा का पडतो तुमचा. तर असा खोल गळा असेल एवढा मोठा तेव्हा काय करायचं, तर गळ्याच्या या अखंड पदराकडून अर्धा इंच कमी करायचं असं. इथे बघा ही पूर्ण उंची आपली आहे, तिथून खाली अर्धा इंच अशी गळ्याच्या बाजूने कमी करायची शोल्डर, अशी तिरकी इथे जोडायची या पद्धतीने.
आणि
ही आपल्याला शोल्डर कट करून काढायची. चला तर मग या पद्धतीने शोल्डर सॉरी कटिंग ही कट करून घेऊया कापड अशी.
आपण आता
आता हे नंतर कट करणार आहे मी, दाखवते कधी करायचं ते, पूर्ण व्हिडिओ बघा. गळ्याला पण कट मारून घेऊया. आपल्याला आता पुढच्या भागाची कटिंग करायची आहे. तर या पद्धतीने हे ठेवून घ्यायचं. खाली एक इंच एक्स्ट्रा पाहिजे, एक इंच आपल्याला हे कापड एक्स्ट्रा घ्यायचं आहे असं, आणि जसं आहे तसं छापून घ्यायचं या पद्धतीने. मी बघा तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर कटिंग दाखवते कटोरीची, अशी कुणी दाखवत नाही. अगोदर पेपर कटिंग करायला घ्यायला लागतं आणि मग दाखवतात, पेपर कटिंग ठेवून कटिंग दाखवतात, कारण कटोरी वाढवावी लागते ज्या त्या मापाची. मूळ कटोरीवरून कटोरी वाढवून घ्यायची असते कटिंगसाठी. तर मी डायरेक्ट कापडावरच तुम्हाला कटिंग कटोरी वाढवून दाखवणार आहे. तर सर्वात पहिल्या अगोदर हे जे आपलं पाठीमागचं कटिंग आहे ते जसंच्या तसं असं चारी बाजूनी छापून घ्यायचं. गळ्याचा कट बरोबर दिलेला आहे, इथं फिटिंगचा कट दिलेला आहे, इथे पण असा कट देऊया. या पद्धतीने आपलं हे कटिंग मी छापून घेतलेलं आहे जसं आहे तसं. आता याचं काम झालेलं आहे आपलं. हे कटिंग करायचं राहिलं ते शेवटी एंडला मी कटिंग करणार आहे. आता याच्यावर आपल्याला काम करायचं आहे. काय करायचं तर बघा, सर्वात पहिले आपल्याला इथून खालून अडीच इंचावर एक खून करून घ्यायची अशी, इकडे पण अडीच इंचावर एक खून करून घ्यायची आणि ती रेघ ओढून घ्यायची या पद्धतीने. आता काय करायचं आपल्याला बस्ट पॉइंट द्यायचा आहे. तर बस्ट पॉइंट आपला येणार आहे चौतीसचा चौथा भाग येतो साडेआठ प्लस दीड इंच, दहावर बस्ट पॉइंट येणार आहे, बरोबर. आणि इकडून साडेतीन, चौतीसचा दहावा भाग तीन पॉईंट चार येतो, पण मी साडेतीन घेते, साडेतीन घेतलं तरी चालतो. आता इथून आपल्याला गळा टाकायचा आहे. गळा किती आहे गळा आपला आहे सात इंचाचा, तर साडेसहा इंचाचा गळा आहे, तर सात इंचावर आपण खून करून घ्यायची. इथे गळ्याची रुंदी सव्वा दोन आहे म्हणून इथे सव्वा दोन नाही तर अडीच इंचाची. प्रत्येक साईजच्या ब्लाऊजला तुम्ही पुढच्या गळ्याची इथे खाली रुंदी अडीच इंचच ठेवायची आणि मग हा बॉक्स तयार करून घ्यायचा या पद्धतीने. आणि मग इथून आपल्याला हे राऊंड द्यायचा आहे गळ्याचा. आता काय करायचं आहे आपल्याला, इथून हा जो आकार गोल तयार झालेला आहे गळ्यावर, आता तुम्हाला सांगतात एक इंच घ्या किंवा सव्वा एक इंच घ्या, तर मी तुम्हाला असं सांगेन जिथून तुमचा हा गोल आकार गळ्याला दिलेला आहात, जिथून गोल आकार सुरू झालाय तिथे तुम्ही खून द्यायचे. आपल्याला आता कटोरीचा आकार तयार करायचा आहे, तर कसा करायचा ते सांगते. आणि हा मुंडा आपला पाठीमागचा आहे असा, बरोबर. पण इथं परत एकदा दाखवते तुम्हाला पाठीमागचा भाग घेऊन. हा मुंडा आपण बाहेरून घेतला होता अर्धा इंच, आणि मगाशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं हा जो आलेला आहे मुंडाचे लाईन ते आपल्याला पुढच्या भागाला घ्यायचे, म्हणजे ते किती अंतर होतं अर्धा इंच. हे बघा दाखवते मी, अर्धा इंच इथून बघा सोळा आणि हे अर्धा अर्धा इंच आहे, तर इथं आपल्याला अर्धा इंच आत घ्यायचं, किंवा मग ते जरी असं छापलं तरी निघतं, पण मग नाही निघालं तर असं सरळ अर्धा इंचावर अशी आतमध्ये खून करायची आणि मग ती रेघ ओढून घ्यायची अशी या पद्धतीने. आणि आता याचा अर्धा काढायचा आहे आपल्याला असा, आणि इथून एक इंच हा जो कोपरा तयार झाला आपला तिथून पाऊण इंच घेतलं तरी चालेल असं. आणि मग ही जी आतली रेघ आलेली आहे ती आपल्या असणार आहे मुंडा असा, पुढच्या भागाचा मुंडा असा असणार आहे. हा हे बघ असा, हा आता आपला कामाचा नाही आहे. आणि मग आता हा जो मुंडा आलेला आहे तिथून पुढे आपल्याला दोन इंचावर खून करून घ्यायचे एक अशी. हम्म आता इथं कित कुठं टाकायचं अंतर, तर कटोरी कटोरी कितीची घ्यायची, तर पहिला अगोदर हे जे दीड इंचाचं मार्जिन आहे आपलं इथं एक आहे आणि इथं आहे, ती रेघ ओढून घ्यायची सरळ अगोदर.
अशी. आणि म्हणजे या रेघेच्या इकडे जे अंतर राहिले त्याचे समान तीन भाग करायचे. तर हे सव्वा आठ आलेलं आहे, तर आपण नऊचे त-, समान तीन भाग केले तर तीन तीन इंचाचं येतं, तर मग तीन इंचावर ही खून करून घेतली समजा, तर हे किती उरलं सव्वा पाच. तर आपण साडेपाचची ही कटोरी घेऊयात, म्हणजे पावणे तीनवर आपण इथं खून करून घेतली, बरोबर. आणि मग हा राऊंड असा इथून इथं आणायचा आणि इथून इथं आणायचा. ही झाली आपली कटोरी काढण्याची पद्धत. आता ही कटोरी आपण एवढीच लागणार आहे का, तर नाही, इकडं वाढवावी लागणार आहे आपल्याला. तर कसं वाढवायचं बघा, हे आपण कट करणार नाहीये, कापड आपल्याला कमी पडेल म्हणून मी फक्त हा भाग कट करणार आहे. हां, आता इथून आपल्याला ही क्रॉस पट्टीसाठी अडीच इंच घेतलेलं आहे, तर गळ्याच्या साईडनी एक इंच टाकायचं काच बटन पट्टीच्या इथे, आणि या पट्टीवर अडीच इंचावर एक खून करून घ्यायची अशी रेघेवर, आणि हा असं जरासा गोलाकार द्यायचा क्रॉस पट्टीसाठी, योग पट्टीसाठी. आणि मग हे आपल्याला इथं आणि इथं काय करायचं, जसं आपण इथं कट करतो पाव इंच पाऊण इंच, तर इथं पण आपल्याला अर्धा इंच करायचं, पाऊण नाही करायचं, अर्धा इंच करायचं वरती, क्रॉस पट्टीला नाही, या पद्धतीने असं. आता हे कट न करता हे कट करायचं आहे. चला तर मग हे कट करून दाखवते तुम्हाला. आणि मग हे जे आपली आहे ना कटोरी, हे सॉरी क्रॉस पट्टी, ही बघा, हे आपण एक्स्ट्रा ठेवलंय ते ठेवायचं, नंतर याच्यात कमी जास्त कसं करायचं ते मी मापानुसार दाखवणार आहे. इकडं क्रॉस पट्टी आपली साडेचार आली आणि इकडे चार आलेली आहे, तर जशी आहे तशी एक्स्ट्रा हे एक इंच धरून कट करून ठेवायचं. मग इथल्या भागात काय निघणार आहे, क्रॉस पट्टी आणि कटोरी जोडण्याचा पार्ट. कटोरी मी नंतर तुम्हाला वाढवून दाखवणार आहे कपड्यावरच, कशी वाढवायची ते पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा, आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. इथून या पद्धतीने मी क्रॉस पट्टीचं हे माप कट करून घेतलं. हं? नंतर ही कटोरी पण कट करूया आपण अशी. इथून हा गळा, शोल्डर, या पद्धतीने आपल्याला हा कटोरी जोडण्याचा पार्ट हे बघा, आणि ही क्रॉसपट्टी भेटलेली आहे. आणि आता याचा पण कट करून टाकते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, हे या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, हा पार्ट जो आहे आपला हा तो इथे बरोबर लावून घ्यायचा असा, आणि इथे किती अंतर राहिले ते बघायचं. हे बघा, हे किती अंतर राहिलं ते मोजायचं. हा पार्ट काढते म्हणजे समजेल. ही रेघ मोजायची किती आहे, तर अडीचला एक रेघ कमी, तर आपल्याला ही किती घेतली पाहिजे, मग एक इंच प्लस करून याच्यात क्रॉसपट्टी घ्यायची. तर अडीचला एक रेघ कमी इथं आलं, याच्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस म्हणजे इथं आलं बरोबर, बरोबर. आणि इथे पण आता पूर्ण हे किती झालं, साडेतीनला एक रेघ कमी, मग इथं पण आपण साडेतीनला एक रेघ कमी या पट्टीवर आपलं क्रॉसपट्टी येणार आहे. तर रेघ मारून दाखवते परत, याच कापडात कशी काढायची क्रॉसपट्टी ते दाखवते. आणि मग आपल्याला इथून साधारण साडेतीन बरोबर, दहावा भाग साडेतीन ना, तर अर्धा इंच खाली यायचं साडेतीन.
इथे आपल्याला
आणि मग हा आकार असा इथे जोडायचा आणि आकार इकडे जोडायचा असा.
हा
ही झाली क्रॉसपट्टी आपली. मग या आकारात ही क्रॉसपट्टी कट करून टाकायची. इथे माझ्याकडून कट झाले, तर बघूया हे भरते का आपण एवढं अंतर. साडेतीनला एक रेघ कमी, तर इथून बघूया साडेतीनला एक रेघ कमी भरते, इथे पण साडेतीनला एक रेघ कमी हे भरते. तर मी हेच कट करून टाकते आणि वरचा हे जे दिसतंय अंतर ते मला वाढलेली कटोरी मिळते. मी इथूनच कट करते कारण चुकून माझ्याकडून कट झालं होतं थोडं. हे बघा, हे बघा साडेतीनला एक रेघ कमी, इकडून पण साडेतीन चालतं तेवढं.
थोडंफार आहे.
हे झाला पाठीचा भाग, ही योगपट्टी, आणि हा झाला कटोरी जोडण्याचा भाग. हे बघा इथपर्यंत समजलं असेल. आता मी तुम्हाला कटोरी कशी वाढवायची ते दाखवते. आता हा पार्ट निघालेला आहे आपला. हा पार्ट मी छोटासा एका कागदावर छापून घेणार आहे. आता एक कॅनव्हास पेपर आहे, त्याचा वापर तुम्ही करत जा, म्हणजे तुम्हाला पेपर कटिंग करायची गरज लागणार नाही. डायरेक्ट कापडावर तुम्ही हे कटिंग करू शकता मग. आणि असा हा ठेवायचा, ही जी प्लेन बाजू आहे ती खाली ठेवायची तर या पद्धतीने हा प्लेन कागद जो आहे कार्बनचा तो असा ठेवायचा. ही चकाकीची बाजू आपल्याकडे करायची आणि मग याच्यावर हा जो आपला मूळ कटोरीचा का मिळालेली आहे ती फक्त अशी ड्रॉ करून घ्यायची अशी या पद्धतीने, आणि इथून पण असं हे ओढून घ्यायचं असं. आणि मग खाली हा आकार आपला उठलेला असतो, हे बघा उठलाय. हे निळं नाही, हे जे काळं दिसतंय ना तो आकार आलेला आहे, कार्बन पेपरचा आकार येतो खाली निळी शाई असा, इथून हे असं. आणि मग ही कटोरी कट करून घ्यायची. या पद्धतीने आपल्याला ही मूळ कटोरी मिळालेली आहे. आता ही कटोरी आपल्याला इथे ठेवायची आहे कापडावर या पद्धतीने आणि अशी छापून घ्यायची. कटोरी नेहमी क्रॉस ठेवायची अशी तिरकी या पद्धतीने. आता इथे आपल्याला इकडे दीड इंच आणि इकडे दीड इंच, तर हे अंतर बघायचं किती आहे, पावणे चार, इथं पावणे चार आलेला आहे. हे बघा, जेवढं इथं भरेल अंतर तेवढं इथं टाकायचं आणि इथे मार्जिन असं आपण मार्जिन दिलं नव्हतं ते इथं द्यायचं. आता या साईडला पण थोडं मार्जिन लागतं आपल्याला गळ्याला. आणि हा दीड इंचाची जी खूण आहे ती हे बघा ही. आता एक साधारण तीन इंचावर इथं दीड घेतले तर एक तीन इंचावर कटोरीवर एक इंच घ्यायचं असं. आणि मग ही तिरकस अशी रेघ ओढून घ्यायची.
या पद्धतीने. आणि मग हा जो आकार आहे मार्जिनचा तो असा इथे आणायचा आणि हा इथून इथे जोडली जाणार आहे कटोरी आपली अशी. हं? हे झालं कटोरी वाढवली. आता इथं खाली पण करायचं आहे आपल्याला, तर कसं करायचं, याचा मध्य काढायचा पूर्ण कटोरीचा, नऊ इंच भरले, असा टेप दुमडायचा, इथे मध्य निघणार आहे आणि इथून वर दीड इंच आणि खाली दीड इंच असा तीन इंचाचा हा टक्स द्यायचा आणि मग हा टक्स इथे जोडून घ्यायचा या पद्धतीने, हा टक्स इथे जोडून घ्यायचा असा या पद्धतीने. आता याच्यावर आपल्याला दीड इंचाचा टक्स द्यायचा आहे आणि इकडे पण दीड इंचाचा टक्स द्यायचा आहे. पण इथं तीन इंच घेतले ना उंची, तर इथं पण तीन इंच उंची भरली पाहिजे टक्सची. अशा ठिकाणी खून करून घ्यायची. हे बघा इथं भरती. आता हा टक्स मारून घेऊया अगोदर आणि तीन इंच कुठे येतंय तर इथं येतंय, हे बघा इथं येतंय. मग हा जो टक्स आहे तो असा इथून असा गोलाकार इथे जाणार आहे आणि हा इथे जाणार आहे या पद्धतीने. आता मी ही तुम्हाला कटोरी कट करून दाखवते. इथे हे बघा. हा टक्स असा काट मारून घ्यायचं टक्सला. बघा किती छान मी डायरेक्ट कपड्यावर तुम्हाला कटिंग दाखवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन बघणाऱ्यांचं स्वागत आहे आणि व्हिडिओला सॉरी चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा नक्की, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. बेल आयकनचं बटन प्रेस करा म्हणजे माझ्या व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. तर या पद्धतीने मी तुम्हाला कटिंग दाखवलेली आहे चौतीस साईज छातीची. एका दादाची कमेंट होती, त्या कमेंटवर मी हा व्हिडिओ तुम्हाला काढून दाखवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि या पद्धतीने कटिंग करून तुम्ही ब्लाऊज शिवून मला कमेंट करून सांगा कसा तुमचा ब्लाऊज बसला कस्टमरला. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा.